नमस्कार कुक्कुटपालक बांधवांनो, मी उदय लाड Risingstar parbhani YouTube चॅनलवर करतो आता सर्व कुक्कुटपालक बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कुक्कुटपालक बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट. सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की 50 रुपयात मिळणार गावरान कोंबडीचं पिल्लू आता फक्त मिळणार आपल्याला 15 रुपयात. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की 50 रुपयात मिळणार गावरान कोंबडीचं पिल्लू हे मिळणार फक्त आणि फक्त 15 रुपयात. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य कुक्कुटपालक बांधवाच्या मनात एक प्रश्न येतो की 50 रुपयात मिळणार गावरान कोंबडीचं पिल्लू जर फक्त 15 रुपयात मिळत असेल तर मग हे पिल्लू ओरिजिनल असणार का? हे पिल्लू या ठिकाणी प्युअर असणार का? तर तुम्हाला सांगू इच्छितो, 15 रुपयात मिळणार गावरान कोंबडीचं हे पिल्लू 100% असणार ओरिजिनल. 15 रुपयात मिळणार गावरान कोंबडीचं हे पिल्लू असणार प्युअर. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांनी एक प्रश्न विचारलाय की जर हे पिल्लू ओरिजिनल असणार, जर हे पिल्लू प्युअर असणार तर मग फक्त 15 रुपयात गावरान कोंबडीचं पिल्लू खरेदी करण्यासाठी आम्हाला कुठे संपर्क करावा लागेल? हे पिल्लू आम्हाला कधी मिळेल? हे पिल्लू आम्हाला कशा पद्धतीनं मिळेल? या सर्व प्रश्नांची जर आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांना जाणून घ्यायची असतील या ठिकाणी अचूक उत्तरे, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांना व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा.
व्हिडिओ शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. जर राहिलं असेल आपल्या सर्वसामान्य कुक्कुटपालक बांधवांचं या ठिकाणी सबस्क्राईब करायचं तर सर्व कुक्कुटपालक बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना बघा मी आपलंच म्हणत राहणार. जर आपणही मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी म्हणत असाल तर जरूर चॅनलला घ्या एकदा सबस्क्राईब करून. चॅनलला सबस्क्राईब करून घेण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कुक्कुटपालक बांधवांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट. सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की 50 रुपयात मिळणार गावरान कोंबडीचं पिल्लू आता मिळणार फक्त आणि फक्त 15 रुपयात. मग आपल्या मनात एक प्रश्न होता की 50 रुपयाला मिळणार पिल्लू जर 15 रुपयात मिळणार असेल तर हे पिल्लू ओरिजिनल असणार का, हे पिल्लू प्युअर असणार का? तर 100% सांगतो, हे 15 रुपयात मिळणार पिल्लू प्युअर आहे, 15 रुपयात मिळणार पिल्लू ओरिजिनल आहे, 15 रुपयात मिळणार पिल्लू गावरान आहे. मग अशा परिस्थितीमध्ये 15 रुपयात हे पिल्लू प्राप्त करण्यासाठी आम्हाला कुठे संपर्क साधावा लागेल? हे पिल्लू आम्हाला कधी मिळणार, हे पिल्लू आम्हाला कसं मिळणार, हे सगळं तुम्हाला समजावून सांगतो आणि तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या या असणाऱ्या प्रश्नाचं उत्तर आता तुमच्या समोर सादर करतो. पण तत्पूर्वी आपल्या सारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना एकच विनंती करतो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कुठं स्किप न करता शेवटपर्यंत पहा. हीच आपल्या असणाऱ्या या मोठ्या भावाची विनंती आहे, या विनंतीला मान द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं, अहो बाजारामध्ये गेला तर 50 रुपयाच्या खाली कोणी पिल्लू देईन आणि अशा परिस्थितीत मी म्हणतोय की 50 रुपयाचं पिल्लू हे फक्त 15 रुपयात मिळणार हे समजत नाहीये. आता हेच तुम्हाला समजावून सांगतो. बघा मित्रांनो, आता हे समजावून सांगणार आहे, पण तत्पूर्वी आपल्यासाठी एक आनंदाची वार्ता आहे की आजवर गावरान कुक्कुटपालनात कुणी सांगणारं नव्हतं, कुणी शिकवणारं नव्हतं, कुणी समजावणारं नव्हतं. पण इथून पुढे Risingstar parbhani अंतर्गत मी स्वतः उदय लाड आपल्याला सांगणार, समजावणार, शिकवणार. मी आणि माझी टीम आपल्याला ऑनलाईन ट्रेनिंग देणार आणि या ट्रेनिंगच्या माध्यमातून उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे सखोल मार्गदर्शन आपल्याला मिळणार, तर या मार्गदर्शनामुळे आपल्याला या गावरान कुक्कुटपालनात लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीच वंचित करू शकणार नाही. मग हे मार्गदर्शन कसं असते ते प्रथम समजावून सांगतो, मग रजिस्ट्रेशन कसं करायचं तेही 2 मिनिटात सांगतो. मार्गदर्शनाची पद्धत, दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता मी स्वतः ऑनलाईन ट्रेनिंग घेतो. इतर दिवशी आलेल्या अडचणीचं जे सोल्युशन आहे दुपारी 3 ते 8च्या दरम्यान आपले लखन सर काढतात. म्हणजे तुम्हाला काहीच करायची गरज नाही, काही टेन्शन या ठिकाणी घ्यायची गरज नाही, फक्त प्रश्न आहे तो विचारायचा आणि उत्तर मिळून बाजूला व्हायचे. आमचा जो मुख्य टार्गेटेड पॉईंट आहे की गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबडी आणि गावरान पिल्लं यांचा सर्वात जास्त खर्च खाद्यावरती होतो. मग हा खाद्य खर्च 80% कसा कमी करायचा याबद्दल मार्गदर्शन. त्याचबरोबर अवकाळी पाऊस आहे, गारपीट आहे, थंडी आहे, ऊन आहे, त्याचबरोबर पाऊस आहे, तर मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या गावरान कोंबडीचं उन्हापासून, थंडीपासून, पावसापासून, गारपिटीपासून, अवकाळी पावसापासून, जंगली पशु पक्षी प्राणी व शत्रू पक्षी शत्रू प्राण्यांपासून संरक्षण करायचे यासाठी पाहिजे एक आदर्श मजबूत शेड. मग हा आदर्श व मजबूत शेड कशा पद्धतीनं तयार करायचा, हा आदर्श व मजबूत शेड कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेत कसा ॲडजस्ट करायचा की ज्यामुळे पैशाची व जागेची आपली 100% होणार बचत, यासाठी सुद्धा मार्गदर्शन. त्याचबरोबर मित्रांनो, आपली गावरान कोंबडी, आपले गावरान पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल अचूक मार्गदर्शन. त्याचबरोबर जर लसीकरण करून सुद्धा आपली गावरान कोंबडी, गावरान पिल्ले आजारी पडले तर आजाराला तात्काळ ओळखून उपाय कोणता करायचा याबद्दल मार्गदर्शन की ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर हा कमी करण्यात आपल्याला यश प्राप्त होईल. त्याचबरोबर हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार झालेल्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कधी आणि कसं करायचं याबद्दल अचूक मार्गदर्शन. व त्याचबरोबर मित्रांनो, आपल्यापाशी तयार झालेली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांची मार्केटिंग कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन आपणास केल्या जाईल. यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला मनसुबा होईल या ठिकाणी 100% पूर्ण. जर खऱ्या अर्थानं तुम्हाला गावरान कुक्कुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील.
Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी कॉल करा. लखन सरांना नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केला की त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण त्या ठिकाणी पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण पाठवली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 82650884 82650 88460 पाठवेल. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल मार्गदर्शन मिळणार आणि या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला अजिबात कुणीच वंचित करू शकणार नाही. जर खऱ्या अर्थानं कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा आणि या व्यवसायाला करिअरचा ऑप्शन म्हणून निवडायचं असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. अशी संधी पुन्हा पुन्हा मिळत नाही. सामील होण्यासाठी एक कॉल करा लखन सरांना, नंबर लिहून घ्या 8421826262. तर चला मित्रांनो, आता तुमची उत्सुकता फार या ठिकाणी लांबलेली आहे, टांगणीस गेली, तर या उत्सुकतेचं उत्तर देतो की 50 रुपयात मिळणारं पिल्लू हे 15 रुपयात मिळतंय, मग आम्हाला पण खरेदी करायचंय, काय करावं लागेल? तर मुख्यत्वे खरंच 50 रुपयाचं पिल्लू 15 रुपयात मिळणार का? 100% मिळणार. हे ओरिजिनल असणार का? हो असणार. हे प्युअर असणार का? हो असणार. हे गावरान असणार का? हो असणार. मग आम्हाला पण खरेदी करायचे सर. कोणी म्हणाल आम्हाला 500 घ्यायचे, कोणी मला 1000 घ्यायचे, कोणी म्हणाल 2000 घ्यायचे. मग हे पिल्लू आम्हाला कधी मिळणार, कसं मिळणार, याच्यासाठी काय करायचे समजून घ्या. मार्केटमध्ये जर गेला तर प्युअर गावठी पिल्लांना खूप मोठ्या प्रमाणात मागणी. आज प्युअर गावठी कोंबडीचं पिल्लू हे एका दिवसाचं कुणी 50, कुणी 55, कुणी 60 रुपयाला विकते. 50 रुपयाच्या खाली हे प्युअर पिल्लू मिळत नाही. जे 20, 25, 30 रुपयाला मिळतात ते Kaveri, Pathardi, Giriraj, Vanraj, Grampriya, Sonali, RIR, black Australorp यांसारखी पिल्लं असतात. अशा परिस्थितीमध्ये मग कुणी म्हटलं 50 रुपयांना मिळणारं पिल्लू 15 रुपयात मिळते, तर दोन संशय आहेत. हे पिल्लू ओरिजिनल असणार का, आणि असेल तर मग हे पिल्लू कसं प्राप्त करायचं? तर बघा, हे पिल्लू 100% ओरिजिनल आहे आणि साधासुद्धा व्यक्ती म्हणतोय का नाही, मी म्हणतोय म्हणजे याच्यात काहीतरी तथ्य आहे. आता मग कसं ते समजावून सांगतो. बघा मित्रांनो, तुम्हाला खरं सांगतो, 50 रुपयात गावरान कोंबडीचं पिल्लू हे 100% एका दिवसाचं मिळू शकत नाही. मग तुम्ही कसं द्यायले सर 15 रुपयात? तर मी सांगतो कसं द्यायलो. मग याच्यासाठी एकच काम करायचं, काहीच टेन्शन घ्यायचं नाही. बघा मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, अहो बाहेरून आपण जेव्हा पिल्लं घेतो ती महाग पडतात, बाहेरून जेव्हा पिल्लं घेतो ती ओरिजिनल निघण्याची भीती असते, बाहेरून आपण जी पिल्लं आणतो ती आपल्या वातावरणात टिकतील का नाही याची भीती असते, बाहेरून आणलेल्या पिल्लांच्या मात्या पित्याचं लसीकरण झालंय का नाही झालंय हे माहीत नसतंय. अशा परिस्थितीमध्ये आपल्याच्यानं चुकून चुका होतात आणि या चुका आपल्याला अडचणीत आणतात. मग अशा परिस्थितीमध्ये एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, जर 15 रुपयात तुम्हाला गावरान कोंबडीचं एका दिवसाचं पिल्लू पाहिजे तर जगातील कोणती शक्ती देणार नाही. हे पिल्लू तुम्हाला घरच्या घरी तयार करावं लागेल.
मग प्रश्न पडतो, खरंच 15 रुपयात घरच्या घरी तयार होऊ शकते? येस, होऊ शकते. कसं? तर बघा, 15 रुपयात घरच्या घरी पिल्लू तयार कर, मी तर म्हणतो 2 रुपयात होते, पण इथं पण लक्षात घ्या, पण आपण जे अंडे घरचे त्याची पण एक किंमत ठरवून घेऊयात ना, उगाच मिळतंय फुकट म्हणून त्याला फुकट धरायचं नाही. तर लक्षात घ्या मित्रांनो, बाहेरून मिळणारी अंडे किंवा घरगुती अंडे यांचा एक दर ठरवा. हा दर आपण 10 रुपये मानू. मग 100 अंड्यांची इन्क्युबेटर मशीन खरेदी करायची. आता 10 रुपयाप्रमाणे 100 अंडे खरेदी करायची, ही अंडे याच्यात टाकायची. झाला खर्च 1000 रुपयाचा, 5-50 रुपयाचं लाईट बिल आहे, 100 पकडू, 1100 रुपयाचा एकंदर खर्च आहे. मग आता मला सांगा, जर 100 अंड्यातून 80 पिल्लं निघाली तर एक पिल्लू 15 रुपयाला पकडलं तर 80 गुणिले 15 म्हणजे 1200 रुपये होतात. मग लक्षात घ्या, आपला खर्च व्हायला 1100, मी तर म्हणायला पाहिजे 13 रुपये. पण लक्षात घ्या, मी 2 रुपये एक्स्ट्रा पकडतो, 4-5 पिल्लं कमी निघाले अशी गृहीत धरूयात. यानुसार या पद्धतीनं काम केलं तर घरच्या घरी फक्त 15 रुपयात ओरिजिनल प्युअर गावठी पिल्लू तुम्हाला प्राप्त होणार आहे. कुणी म्हणलं 15-20 रुपयात गावरान पिल्लू देतो, कुणीच देऊ शकत नाही. लक्षात घ्या, कारण अंड्याचाच दर त्याच्या आसपास कुठेतरी पोहोचलाय. आणि जर 15-20 रुपयात घेत असाल तर हे पिल्लू निमगावराने क्रॉस आहे हा विचार करून व्यवसायाला वाढवा, स्वतःची फसगत करून घेऊ नका. आपलं कसं असते, कुणी 50च्या जागी 20ला द्यायले, 30ला द्यायले, आपण हा विचार करत नाही की ते ओरिजिनल असेल का नाही. हा विचार करतो की आज माझे 20 रुपये वाचायले. तर पण एक विचार करा, फुकटाची गोष्ट, मी इथं फुकट तुम्हाला म्हणत नाही, फुकटाची गोष्ट ही आपल्याला जास्त काळ साधून देऊ शकत नाही. कमी भावात मिळणारी वस्तू कमी भावातच जाणार, जास्त महाग मिळणारी वस्तू जास्त महागच जाणार. 4 पैसे आगाव जात आहेत म्हणून आपण या ठिकाणी पिल्लू घेताना कॉम्प्रोमाइज करणं म्हणजे कुठंतरी व्यवसायाला अडचणीत आणणं हे लक्षात घ्या. यामुळं 15 रुपयात जर पिल्लू मिळवायचा असेल तर याला एकच पर्याय आहे, घरच्या घरी. आता तुम्ही म्हणाल सर असं मग इन्क्युबेटर कुठून घ्यावं? बघा, आपल्याकडे 3200 आणि 5000 रुपयेवाली 2 इन्क्युबेटर जबरदस्त आहे. जर 3200 वालं मशीन म्हटलं तर तुम्हाला सांगतो 1200 ॲडव्हान्स, कॅश ऑन डिलिव्हरी 2000 आहे, कुरिअरचा चार्ज नाही आहे. 5000 वालं मशीन 100 अंड्याचं घ्यायचं म्हटलं तर 1500 ॲडव्हान्स, 3500 कॅश ऑन डिलिव्हरी. पण या दोन्हीत मुख्य फरक काय माहिती आहे का? या 3200 वाल्या मशीनपेक्षा 5000 वाल्या मशीनमध्ये 15 ते 20 पिल्ले एक्स्ट्रा निघतात तेवढ्याच मेहनतीत. म्हणून आजच्या कंडिशनला 3200 वाल्या मशीनपेक्षा 5000 वाल्या मशीनला पसंती जास्त आहे. लोक मशीन दिली की काम संपलं म्हणतात, आपण म्हणतो काम तिथून सुरू झालं. म्हणून लक्षात घ्या कुक्कुटपालक बांधवांनो, खऱ्या अर्थानं तुम्हाला जर 15 रुपयात घरच्या घरी पिल्लू तयार करायचं असेल तर तुम्हाला आमच्याकडून इन्क्युबेटर मशीन खरेदी करावी लागेल. त्यानंतर आम्ही मोफत मार्गदर्शन करतो 2-3 बॅच निघेपर्यंत, ज्यामुळे तुम्हाला हमखास 100 अंड्यातून 75-80 पिल्ले मिळताना दिसतील आणि याच्यामुळं घरच्या घरी 15 रुपयात पिल्लू प्राप्त करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. आणि एकदा पाया पक्का झाला आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, कळस चढवायला काहीच लागत नाही, पण आपण पायाच पक्का करत नाहीत म्हणून आपल्याला अडचणी येत राहतात.
म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायात 50 रुपयाचं पिल्लू या जगात कुणीच 15 रुपयाला देऊ शकत नाही, पण 15 रुपयाला तयार मात्र आपण करू शकतो. विचार करा, आपल्या घरचे अंडे असतील आणि ते जर आपण मोफत पकडली तर फक्त लाईट बिलाचा खर्च आहे मित्रांनो, 1-2 रुपयाला पिल्लू तयार होते. जी गोष्ट 50 रुपयाला बाहेर मिळते ती गोष्ट आपण घरच्या घरी तयार करावी. जी गोष्ट ओरिजिनल आहे का नाही याची भीती वाटते ती गोष्ट आपल्या घरी तयार केली तर ही भीती राहणार नाही. महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, बाहेरून आणलेली पिल्लं आपल्या वातावरणात टिकतील का नाही भीती नाही, कारण ही टिकणार, ही आपल्याच वातावरणातली येतं. महत्त्वाची गोष्ट ही की बाहेरून आणलेल्या पिल्ल्यांचं मात्यापित्याचं लसीकरण झालंय का नाही माहीत नाही, पण आपण तर आपल्या याच हातानं या ठिकाणी लसीकरण केले, त्यामुळे अडचण आहे का तर अजिबात नाही. या पद्धतीनं म्हणून मित्रांनो आपण 50 रुपयाचं पिल्लू फक्त 15 रुपयात प्राप्त करू शकतात. आता याच्यासाठी कुठे संपर्क साधायचा तर 8421826262 वर पिल्ले बुकिंगसाठी नाही तर मशीन बुकिंगसाठी. वेळ दौडू नका मित्रांनो, आमच्याकडे असणाऱ्या मशीनच्या माध्यमातून उन्हाळ्यात सुद्धा 100% पिल्ले निघतात, हिवाळ्यात सुद्धा 100% निघतात, पावसाळ्यात सुद्धा निघतात आणि सोबत आमचं मार्गदर्शन असते. अहो, जगामध्ये मशीन विकणारे तुम्हाला शेकडो मिळतील, पण मशीन सोबत मार्गदर्शन करणारा कुणीच मिळत नाही. आजच्या काळामध्ये मशीन देणं हे त्या ठिकाणी जास्त महत्त्वाचं नाही, तर मशीन सोबत मार्गदर्शन करणं महत्त्वाचे. म्हणजे जो प्रोडक्ट आहे त्याच्यासोबत सर्व्हिस महत्त्वाची आणि आम्ही सर्व्हिसला प्राधान्य देतो. म्हणून काल पण आम्ही नंबर 1ला होतो, आज पण नंबर 1ला आहोत आणि तुमच्या आशीर्वादानं भविष्यात सुद्धा नंबर 1लाच राहणार. कारण मित्रांनो, मला फक्त एक मजबूत आधार आहे तो तुमचा, मला सर्वात जास्त आधार आहे तुमचा. कारण माझे कुक्कुटपालक बांधव जोपर्यंत माझ्यासोबत आहेत तोपर्यंत या उदय लाड सरांना कसल्याही प्रकारची अडचण आणि भीती नाही. आणि उदय लाड सरांचा ना कधी स्वार्थ होता ना कधी स्वार्थ असणार आहे. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी तुम्हाला मार्गदर्शन करत राहणार, कारण मी स्वतःला या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायासाठी या ठिकाणी वाहवून घेतलंय. मग अशा परिस्थितीमध्ये या पद्धतीनं विचार करा की मित्रांनो, घरच्या घरी जर पिल्लू तयार केलं तर एवढं स्वस्त मिळते, त्यासोबतचे वेगळे फायदे पण मी तुम्हाला समजावून सांगितले. तर या पद्धतीनं 50 रुपयाचं गावठी पिल्लू फक्त 15 रुपयात आपल्याला होणार प्राप्त. तर मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, याच छोट्या मोठ्या गोष्टी समजून घेण्यासाठी ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होणं गरजेचं आहे. मित्रांनो बघा, आपण जर एक विचार केला की दिशा नसणारी जहाज कुठे पोहोचते तर कुठंच नाही, कारण जोपर्यंत एका जहाजेला एका व्यक्तीला दिशा दाखवणारा कुणी मिळत नाही तोपर्यंत आपण कधीही सक्सेसफुल होऊ शकत नाही, ती जहाज कधीच किनाऱ्यापर्यंत पोहोचू शकत नाही.
मग आज तुम्हाला गरज आहे या गावरान कुक्कुटपालनात लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यासाठी अचूक मार्गदर्शनाची आणि घर बसल्या हे मार्गदर्शन तुम्हाला मिळते कुठं, तर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामच्या माध्यमातून. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामच्या माध्यमातून तुमच्या सर्व समस्यांचं समाधान मिळतंय आणि ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग होतो मोकळा. मग Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील कसं व्हायचं, तर यासाठी संपर्क साधा लखन सरांना. नंबर आहे 8421826262. जसा आपण कॉल केला लखन सर कॉल उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं केलं की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस याच्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्याने अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मार्ग होईल या ठिकाणी 100% परिपूर्ण. तर मित्रांनो, खऱ्या अर्थानं गावरान कुक्कुटपालन करायचे, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. यासाठी एक कॉल करा लखन सरांना, नंबर आहे 8421826262. याचबरोबर आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांत 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मी मोफत सामील करून घ्यायला लावेल. तर आजचा हा व्हिडिओ की 50 रुपयात मिळणारं गावठी कोंबडीचं पिल्लू फक्त 15 रुपयात मिळणार, आवडला का? आवडला असेल तर लाईक करा. कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या असतील तर लिहून कळवा, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.